बुलढाणा जिल्ह्यातील नांदुरा तालुक्यातील होऊ घातलेला जिगाव प्रकल्प हा अतिशय महत्त्वाकांक्षी प्रकल्प आहे. या प्रकल्पाला महामानव डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर भीमसागर प्रकल्प जिगाव असे नाव देण्यात यावे. याला कारण म्हणजे असे की डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांचे प्रत्येक क्षेत्रात योगदान आहे, जसे की शेतकऱ्यांविषयक त्यांची तळमळ, शेतीविषयक तंतोतंत अभ्यास. बाबासाहेब हे देशाचे पहिले पाटबंधारे मंत्री झाल्यावर त्यांनी शेतकऱ्यांच्या हिताचे अनेक महत्त्वपूर्ण निर्णय घेतले. ऊर्जा मंत्री झाल्यावर त्यांनी उद्योगांसोबतच शेतीला विजेसाठी प्राधान्य दिले. तसेच बुलढाणा जिल्ह्यातील शेगाव तालुक्यातील भोन येथे बुद्धकालीन अवशेष सापडले, परंतु जिगाव प्रकल्पात हे सर्व वैभव नष्ट होण्याच्या मार्गावर आहे. यामुळे बौद्ध संस्कृतीचे मोठ्या प्रमाणावर नुकसान झाले. म्हणून ही झळ भरून निघण्यासाठी आणि बौद्ध संस्कृतीची झालेली हानी भरून काढण्यासाठी जिगाव प्रकल्पाला भीमसागर प्रकल्प जिगाव असे नाव द्यावे व यानंतर शासकीय स्तरावर जिगाव प्रकल्प संदर्भात पत्रव्यवहार करताना जिगाव प्रकल्पाचे भीमसागर प्रकल्प जिगाव असा उल्लेख करावा अशी मागणी होत आहे. या संदर्भात सोमवारी 7 जून 2021 रोजी नांदुरा तहसीलमार्फत मुख्यमंत्र्यांना सामाजिक कार्यकर्त्यांकडून निवेदन देण्यात आले. याच्या प्रतिलिप आमदार राजेश एकडे, केंद्रीय सामाजिक न्याय मंत्री रामदास आठवले, वंचित बहुजन आघाडीचे अध्यक्ष बाळासाहेब आंबेडकर, राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाचे अध्यक्ष शरद पवार, अखिल भारतीय काँग्रेस पार्टीचे प्रदेशाध्यक्ष नाना पटोले, विधानसभा अध्यक्ष विरोधी पक्षनेते देवेंद्र फडणवीस, धरण व पुनर्वसन मंत्री सामाजिक न्याय मंत्री धनंजय मुंडे, बुलढाणा जिल्हा पालकमंत्री राजेंद्र शिंगणे, खासदार रक्षा खडसे यांना देण्यात आले. या निवेदनावर शैलेश वाकोडे, अजय भिडे, संतोष तायडे, किशोर इंगळे, अरुण सुरवाडे, राहुल खंडेराव, अमर पाटील, दिलीप इंगळे, सुशील इंगळे, भीमराव वाघ, अनिल धुंदाडे यांच्या स्वाक्षऱ्या आहेत.
बुलढाणा जिल्ह्यात नांदुरा तालुक्यामध्ये होऊ घातलेल्या जिगाव प्रकल्पाला डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांचं भीमसागर प्रकल्प जिगाव असे नाव देण्यात यावे, यासाठी आज आम्ही माननीय मुख्यमंत्री साहेब यांना तहसीलदार नांदुरा यांच्यातर्फे एक निवेदन सादर केलेलं आहे. डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांचे शेतीविषयक कार्य तसेच छोटे छोटे मोठे मोठे प्रकल्प यांचे योगदान पाहता सदर या प्रकल्पाला डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांचं नाव देण्यात यावं असं सर्व प्रकल्प बांधवांचे मत आहे. म्हणून शासनाने आमच्या या मागणीची दखल घेऊन डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांचे नाव जिगाव प्रकल्पाला देण्यात यावे हे आम्ही या निवेदनाच्या माध्यमातून मागणी केलेली आहे.
पुरुषोत्तम भातुरकर, Vidarbha news, Nandura.